मी नाही पुंग्या वाजवते.
मग मला बी बनवून दे ना पुंगी.
मी पुंगी वाजवते. मै पुंगी वाजवणं.
दे ना ग.
चल
दे.
पुंगी थांबा बनवून देते.
थांबा, मी तुला बनवून थांब ना, बनवून देते ना.
दे. मी बनवू.
बनव मग तू, मी दुसरी बनवते हा.
हे रे बाई, असं धरायचं याला. हम्म हे असं करायचं आणि असं गोल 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 बनवायचं.
असं गोल गोल बनवायचं,
छोट छोट बनव जरा. हे बघ.
असं गोल गोल बनवलं का मग ती वाजते.
हम्म हे बघ, हे असं आणि एक साईडून तोंडात धर- इकून धर ना, इकून इकून. हा वाजव. वाजली का?
जोरात वाजली. मला पा
बनवून दे ना.
ही जायला सगळी हे होऊन. नीट धर ही हे ना काडी, या काडीला सटकू देऊ नको.
हम्म.
धरीला ही काडी नीट धर.
हम्म.
हा वाजव आता, नीट वाजव ना गंगा, नीट नीट, हलक्या हाती हलकं वाजवायचं, हलकं. वाजली वाजली वाजली. थांबा,
बजती पुंगी.
थांब थांब, हळूहळू वाजव.
वा माऊलीची पुंगी, वा
याच्यात आवाज गेली
माऊलीची पुंगी पा.
नाही याची नाही बनत. ओ मामी, हे बा वाजायले हळूहळू.
लय भारी वाजती ग.
आवले जोर जोरात वाजती माहितीये का?
वाजव बरं.
हे काडी ना अशी एकदम हळूच धरा बर का, काडीला निष्ठू देऊ नका इथं. वाजून पा, मी दुसरी आणते, मी दुसरी बनवते.
वा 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 भुरे लाग.
<laughs> इत- इतक्या बनवल्या एक सुद्धा वाजली नाही जास्त. आता ही पा किती स्पष्ट वाजायली.
आता तुझा. अरे मग शिट मै शिट्टी वाजायली, मै शिट्टी वाजायली.
शंख कसा वाजतो, शंख तसंच वाजायले.
मला दे ना.
जाय होय आता ती तू बनव जाय. कशी चांगली बनवून दिली तर वाजवेन आणि काय नाही.
मै बनाय ना.
चांगलं पान घे आणि तुटू देऊ नको.
चांगलंच चांगलंच मी.
तू इथं गोळा करताना तुटू द्यायची नाही.
म्हणजे तुटल्यावर वाजत वाजत नाही का?
हा वाजत नाही, एकदम अल्लादी त्याची गोल रोल बनवायचा.
आला दी.
नको ना, चांगली वाजायली ना.
बरी वाजू राहिली.
ए माईक आहे माझ्याजवळ.